नमस्कार मंडळी, Jyoti's Recipe Marathi तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे शेंगदाण्याची चिक्की. ही चिक्की तुम्ही बघू शकताय खूप छान झालेली आहे. कलरसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. काही जणांना शेंगदाण्याची चिक्की करायची झाली तर ती खूप अवघड वाटते, कारण पाक खूप कडक झाला की ती खूप कठीण होते आणि पाक कच्चा झाला की ती मऊ होते. त्यामुळे पाकाची अचूकता जाणून त्यामध्ये शेंगदाणे ओतण्याची गरज असते. तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी करून पहा, तुमची शेंगदाण्याची चिक्की कधीसुद्धा बिघडणार नाही. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे ती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजायचे आहेत, जेणेकरून आपली चिक्की छान लागेल. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता याला आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही ताटाऐवजी कापडाचा देखील या ठिकाणी वापर करू शकताय. मी तुम्हाला यातील एक शेंगदाणा सोलून दाखवते. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता ह्या सर्व शेंगदाण्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. या ठिकाणी मी हाताने कुस्करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याची साल काढून घ्यायची आहे आणि शेंगदाण्याच्या आपल्याला अशा पद्धतीने डाळी करून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी मी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेले आहे. आता तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ या ठिकाणी मी 1.5 वाटी वापरलेला आहे. शेंगदाणे आपण 2 वाटी या ठिकाणी घेतलेले आहेत. या प्रमाणात आपली चिक्की छान होते. गूळ वितळेपर्यंत आपण पळपुटाला तेल लावून घेऊया. या ठिकाणी आपण 2 चमचे तेल वापरलेले आहे. हे तेल आपल्याला सर्वत्र पसरून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सर्वत्र तेल लावायचे आहे. त्यानंतर या लाटण्याला देखील मी या ठिकाणी तेल लावत आहे. आता आपला गूळ छान वितळलेला आहे. आता पाण्यामध्ये घेऊन आपण बघूया. या ठिकाणी आपला पाक छान तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. या ठिकाणची प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. हे शेंगदाणे त्या गुळाच्या पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता याला आपण तेल लावलेल्या पळपुटावर काढून घ्यायचे आहे. आणि याच्यावरती आपल्याला लाटणे फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही या वड्या कट करू शकताय. अशा पद्धतीने लाटून झाल्यानंतर थोडे गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहेत. मी या ठिकाणी स्क्वेअरमध्ये वड्या कट करत आहे. तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कट करू शकताय. तुम्ही बघू शकताय जास्त थंड न झाल्यामुळे आपल्या वड्या सहज कट करता येत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वड्या कट करून घ्यायच्या आहेत आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चाकू सर्वत्र फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला वड्या काढण्यास सोपे जाईल. तुम्ही बघू शकताय आपल्या वड्या खूप छान निघालेल्या आहेत. खूप झटपट आणि कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चिक्की आपली बनून तयार झालेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. जर तुमच्या काही कमेंट प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकताय. Thank you, bye.